maharashtra साठी आणि Mumbai Coastal Road प्रकल्पासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरला आहे. पहाटे 3 वाजून 25 मिनिटांनी Mumbai सागरी किनारा रस्ता आणि वांद्रे-वरळी सागरी सेतूला सांधणारी पहिली महाकाय तुळई म्हणजेच बो आर्च स्ट्रिंग गर्डर यशस्वीपणे स्थापन करण्यात आलाय. खुल्या समुद्रात भरती ओहोटीचा सुयोग्य वापर करत महाकाय गर्डरच्या सहाय्याने या दोन मार्गांना जोडण्याचे शिवधनुष्य Mumbai महानगरपालिकेनं लीलया पेललंय. भारतातील हा पहिलाच प्रयोग यशस्वी ठरल्यानं maharashtra च्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला आहे. या मार्गामुळे बीकेसी ते नरिमन पॉइंट हे अंतर अवघ्या 30 मिनिटात पार करणं शक्य होणार आहे. जाणून घेऊयात हा महाकाय गर्डर नेमका कसा लॉन्च करण्यात आला आणि या मार्गाचा मुंबईकरांना कसा फायदा होईल. नमस्कार, मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. एकूण 10.58 किलोमीटर लांब असलेल्या Mumbai किनारी रस्ता प्रकल्पातील अतिशय आव्हानात्मक टप्पा म्हणजे Mumbai किनारी रस्ता आणि वांद्रे-वरळी सागरी सेतू मार्गाची सांधणी. पहाटे 2 वाजेपासूनच सुरू झालेली ही मोहीम पहाटे 3 वाजून 25 मिनिटांनी यशस्वीपणे पार पडली. हरियाणातील अंबाला येथून या गर्डरचे छोटे छोटे सुटे भाग तयार करण्यात आले आहेत. तेथून तब्बल 500 ट्रेलरच्या मदतीनं हे सुटे भाग Mumbai त दाखल झाले. हे सुटे भाग एकत्र जोडून नवी Mumbai तील न्हावा बंदरातून तराफाच्या मदतीने worli येथे आणण्यात आले. न्हावा बंदरातून 60 किलोमीटरचं समुद्री अंतर पार करून हे पुलाचे गर्डर Worliत आणण्यात आले आणि गुरुवारी पहाटे 4 वाजता वांद्रे-वरळी सागरी सेतू जवळ पोहोचले. प्रवाहकीय हवामानाचा अंदाज घेऊन आज पहाटे 2 वाजेपासून हे गर्डर स्थापनेला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर बार्जच्या मदतीनं टप्प्याटप्प्याने हा गर्डर कोस्टल रोड आणि वांद्रे-वरळी सागरी सेतू मार्गाच्या मधोमध आणण्यात आला. सागरी लाटांचा आणि वाऱ्याच्या वेगांचा अंदाज घेत अभियंत्यांनी कौशल्यपणाला लावून सुयोग्य स्थितीत या गर्डरला स्थिर केलं. कोस्टल रोडच्या कडेला 2 आणि वांद्रे-वरळी सागरी सेतू मार्गाच्या कडेला 2 असे 4 मेटिंग युनिट तयार करण्यात आले होते. त्या मेटिंग युनिटमध्ये तुळईचे चारही कोपऱ्यांना असलेल्या पांढऱ्या रंगाचे मेटिंग कोन ठीक पहाटे 3:30च्या सुमारास अचूकपणे बसवण्यात आले. त्यानंतर गर्डरच्या खाली असलेला रिकामा तराफा बाजूला करण्यात आला. हा गर्डर worli करून नरिमन पॉइंटच्या दिशेला जाणाऱ्या मार्गावर स्थापन करण्यात आलाय. हा गर्डर 2000 मेट्रिक टन वजनाचा असून 136 मीटर लांब आणि 18 ते 21 मीटर रुंद आहे. पुढील टप्प्यात या गर्डरवर सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे. तर याला गंज चढू नये यासाठी C5 या जपानी तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे.
तसेच अतिशय प्रगत वेल्डिंग तंत्रज्ञानाद्वारे तुळईचे म्हणजेच गर्डरचे हे सुटे भाग एकमेकांना जोडण्यात आले आहेत. आता पाहूया हा मार्ग मुंबईकरांना कसा उपयुक्त ठरेल. मुंबईकरांसह संपूर्ण देशासाठी उत्सुकतेचा केंद्रबिंदू ठरलेल्या मुंबई किनारी रस्ता प्रकल्पाची worli ते मरीन ड्राईव्ह अशी दक्षिण वाहिनी मार्गिका सर्वसामान्यांसाठी खुली करण्यात आली आहे. मुंबईकर या मार्गिकेचा पुरेपूर वापर देखील करत आहेत. त्यानंतर आता हा सागरी किनारा रस्ता वांद्रे वरळी सेतूला जोडण्यात आला आहे. यानंतर मे 2024 अखेरपर्यंत उत्तर वाहिनी म्हणजेच दुसऱ्या मार्गिकेचा दुसरा गर्डर देखील जोडणी करण्यात येणार आहे. दोन्ही गर्डर बसवल्यानंतर सागरी किनारा मार्ग आणि सागरी सेतू यांना जोडण्याचे काम मे 2024 पर्यंत पूर्ण करायचं उद्दिष्ट पालिकेने ठेवलं आहे. या जोडणीनंतर बीकेसी व्हाया वांद्रे worli sea link ते नरिमन पॉइंट हा प्रवास केवळ अर्धा तासावर येईल असा अंदाज आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य ताज्या घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.